इतकं एकदम मोठं पुस्तक काढून चालणार नाही. आपण अडीचशे वरनं पंच्याहत्तर प्रश्नावर आलो. परत बघा चॅलेंज काय होता, त्यांना जोडाक्षर वाचायला त्रास होतो. परत आपण सोपं केलं, जोडाक्षराच्या ऐवजी सोपे शब्द काय वापरता येईल ते आपण परत वापरले आणि शेवटी हे पुस्तक पंच्याहत्तर प्रश्नांचं छापून झालेलं आहे आणि त्याचं प्रकाशन आता शिवाजी विद्यापीठात आपण सहा मेला शाहू महाराजांची पुण्यतिथी असते, एकशे तीनावी पुण्यतिथी झाली त्या दिवशी आपल्या कोल्हापूरचे आत्ताचे खासदार शाहू महाराज आणि कुलगुरूंच्या हस्ते त्याचं आपण प्रकाशन केलं. आज जेव्हा मॅडमचा काल विषय झाला तेव्हा मला लगेचच लक्षात आलं की आपल्याला हेच प्रश्न तुमच्यापर्यंत पोहोचवायचे. भाषण मी करून जाणार, त्याच्यातलं दहा टक्के लक्षात राहणार, त्यापेक्षा हे पंच्याहत्तर प्रश्न जर त्यांना कळाले तुम्हाला तर तुम्ही शंभर टक्के मला खात्री आहे पंच्याहत्तर प्रश्नामधले पन्नास प्रश्न तुमच्या लक्षात राहिले तर पुढच्या वक्तृत्व स्पर्धेला तुमचं तुम्ही जाऊन बोलणार. फार काय अवघड नाहीये. त्यामुळे आपण भाषणापेक्षा हे पंच्याहत्तर प्रश्न आणि त्यांची उत्तरं बघूया. ओके, जाऊया ना पुढं? बरं.